बाप नाव कठोर, पण मन मात्र वितळलेलं असतं. त्याचं रागावणं आपण पाहतो, पण त्याचं काळजीची फुलं आपल्याला दिसत नाही. तो ओरडतो कारण त्याला आपल्यावर राग नसतो, तर आपल्याला काही वाईट होऊ नये म्हणून भीती असते. बाप असणं सोपं नसतं. रडणं मनात आणि हसणं चेहऱ्यावर ठेवून जगावं लागतं. आपण चुकी केली की तो ओरडतो, कारण त्याला आपला मार्ग बिघडू द्यायचा नसतो. बाप म्हणजे काय? घरासाठी जगणारा शांत योद्धा. तो कोसळत नाही, कारण घर त्याच्या खांद्यावर उभं असतं. कठोरपणामागे त्याचं प्रेम दडलं आणि प्रेमामागे त्याचं आयुष्य. आपल्याला वाटतं तो बदलतो, पण खरं तर आपण मोठं होत जातोय. बाप कसा असतो? कठोर दिसतो, पण मनाने तोच सर्वात नाजूक असतो.